एकतर आपण जाणतात की मी गेली 25 वर्षे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा नगरसेवक म्हणून काम करत आहे आणि मी काय पॅराशूटमधनं आलेला कार्यकर्ता नाही. मी NSUIपासून, विद्यार्थी चळवळीपासून तर आजपर्यंत संघटनेच्या माध्यमातून माझी कारकीर्द लोकांसमोर आहे. सांस्कृतिक नगरी करण्यामध्ये सुद्धा माझा सिंहाचा वाटा आहे. मी 15 वर्ष थांबण्यापाठीमागचं कारण काय की नेतेमध्ये असलेले आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये जो कारभार चाललेला आहे, दडपशाही, झुंडशाही, गुंडगिरी, घराणेशाही, भ्रष्टाचार हे मी माझ्या उघड्या डोळ्यांनी पाहत आहे. मी वाट पाहत होतो की मला माझ्या कर्तृत्वाला पाहून नेते मंडळी मला कुठेतरी कधीतरी संधी देतील, परंतु ती आशा माझी धुसर झालेली आहे. आणि हे जे शहरामध्ये आता म्हणजे वाताहत झालेली आहे त्याला आता कुठेतरी जनतेला देखील त्याचा वीट आलेला आहे. पण त्यांना एक चेहरा असा असायला हवा की तो अतिशय स्पष्ट स्वच्छ चेहरा असायला हवा. आणि मला असं वाटतं की मी 30 वर्षाची माझी कारकीर्द आहे, त्या 30 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ज्या ज्या पक्षात मी आहे किंवा कुणाला काळीमा फासे लागेल किंवा गालबोट लागेल असं कोणतंही कृत्य माझ्या हातून झालेलं नाही. त्यामुळं मी 2 ऑक्टोबरला माझं आव्हान मला आहे, माझं आव्हान इथल्या दडपशाहीला आहे, माझं आव्हान इथल्या भ्रष्टाचाराला आहे.
अजित पवारांना थेट आव्हान आहे तुमचं?
माझं कोणत्याही नेत्याबरोबर, माझे सगळ्याच नेत्यांबरोबर चांगले संबंध आहेत, अजितदादाही माझे नेते आहेत. त्यामुळे माझा त्यांचं आव्हान देण्याचा काही प्रश्नच येत नाही. हे शहराला कोणतरी वाली नाही राहिलंच नाही आहे आणि वाथात चाललेली हे शहर हे याची मी उघड्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. त्यामुळे जनतेच्या न्यायालयात गेलेलो आहे मी. 1 लाख लोकांना मी प्रत्यक्ष भेटलेलो आहे. 5 महिने मी जून महिन्यापासून मी कामाला लागलेलो आहे. त्यामुळं मला अंदाज आलेला आहे, लोकं चीड आहे लोकांच्या मनात. पक्षाची वाट मी 30 वर्ष पाहतोय, मग त्या वाट पाहूनच मी हा निर्णय घेतलेला आहे. माझी वाट लागण्याच्या अगोदर मी 2 ऑक्टोबरला मी कार्यकर्त्यांच्या न्यायालयात जाणार आहे आणि त्यावेळेस मी माझी वाट फिक्स करेल. त्यामुळे आता मी माझे मालक आता जनता राहिलेली आहे, आता त्यांच्याच न्यायालयात जाणार नाही. माझा मालक 2 ऑक्टोबरला सिद्ध होईल. 2 ऑक्टोबरला जे लोकं येतील त्यावर मी माझा मालक कोण ठरवेल आणि तिथून माझी दिशा फिक्स असेल.
पण मग अजित पवारांनी तुमच्या मागणीकडे आता दुर्लक्ष केलं पक्षाने, तर तुम्हाला किती पर्याय आहेत का आणि काय पर्याय आहेत?
मला माझ्यासाठी सगळे पर्याय ओपन आहेत, सगळे पर्याय ओपन आहेत. काय मधला कालखंड असा आला की सराईतपणे भ्रष्टाचार करणारा, गुंडगिरी करणारा, दहशतवाद करणारा, घराणेशाहीचा आधार घेऊन राजकारण करणारा, नेत्यांना ब्लॅकमेलिंग करून पदं मिळवणारा असा एक कालखंड गेलेला आहे. आणि त्या भूमिकेत मी कुठंच दिसत नाही. मी आपलं सरळ माणूस काम करणार आहे. फार लता दिदींपासून अनेक दिग्गज विचारवंतांच्या सहवासात वातावरणात राहिलेला सुसंस्कृतपणा काय असतो अशा लोकांकडून शिक्षण घेऊन वाटचाल करणारा मी कार्य. एक सांगतो तुम्हाला की ज्याच्यावर उपकार केलेले असतात त्याला कधी ना कधीतरी कुठेतरी जाणीव होते. मी या शहरामध्ये 7-8 विरोधी पक्ष नेते केलेत, काही माझ्या तालमीतनं किंवा माझे मित्र म्हणून काही खासदार मंडळी झालेले आहेत, काही आमदार झालेले आहेत, 30-40 नगरसेवक झालेले आहेत. कुठेतरी त्यांना वाटत असेल ना की आता आपला नेता आहे. बरं मला सांगा, माझ्याबरोबरचा सिनियर असलेला कोण आहे या शहरात आज?
बरोबर.
आणि विद्यार्थीच मी सगळ्यांची मोठ बांधणार आणि ह्या शहराला ह्या भ्रष्टाचारमुक्त शहर करण्याच्या दृष्टिकोनातून पावलं टाकणार.
पण या सगळ्यांना
माझं तुम्हाला माहिती आहे की माझं सर्वच नेत्यांबरोबर चांगलं आहे, कारण की मी नेत्यांच्या विरोधात कधीच बंड पुकारलेलं नाही आहे. त्यामुळं मला सर्व दरवाजे ओपन आहे. मला 2 ऑक्टोबरला अंदाज येईल की नेमकं मी कुठे जावं, काय करावं, त्या पद्धतीने मी दिशा घेण्यासाठीच तो मेळावा. माझी लढाई भ्रष्टाचार, दडपशाही, झुंडशाही, घराणेशाही यांच्याविरुद्ध लढा असणार.